अमेरिकेत एकीकडे हिमवादळानं कहर केलेला असताना लॉस एंजलिसमध्ये वणव्याचा मोठा भडका उडाला. मंगळवार आणि बुधवारी या आगीनं चांगलंच थैमान घातलं. अनेक घरांना, मालमत्तांना या आगीनं वेढून घेतलंय. पाहूया एक रिपोर्ट.
कॅलिफोर्नियातील जंगलात भीषण आग लागली आहे. मंगळवार आणि बुधवारी या आगीनं चांगलंच रौद्ररूप घेतलं. पॅसिफिक पॅलिसेड्सच्या नजीकच्या किनाऱ्यावरील अनेक घरं आणि इतर मालमत्ता या आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहेत. जंगलातली आग रहिवासी परिसरापर्यंत पोहोचल्यानं अनेकांनी त्यांची घरं सोडून इतर ठिकाणी स्थलांतर केलंय. वेगवान वाऱ्यांमुळे ही आग प्रचंड वेगानं पसरतीये. त्यातच हे वारे आणखी वाढण्याचा अंदाज आहे. सध्या हे वारे ताशी शंभर किलोमीटर वेगानं वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यामुळे आग लागताच परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. अल्ताडेनामधील आग इतक्या पटकन पसरली की जवळच्याच वृद्ध आरोग्य केंद्रालाही आगीनं विळखा घालायला सुरुवात केली. वयोवृद्ध रुग्णांना हलवताना कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. व्हीलचेअर, हॉस्पिटल बेडसह रुग्णांना उचलून धावावं लागलं. अँब्युलन्स आणि इतर वाहनांमधून सर्वांना स्थलांतरित करावं लागलं. अल्ताडेना हे पॅसिफिक पॅलिसेड्सपासून चाळीस किलोमीटर दूर आहे. तिथपर्यंत ही आग पोहोचली. दरम्यान याच परिसरात अनेक सेलिब्रिटींची घरंही आहेत, त्यांनाही आगीची झळ बसली आहे. तातडीनं स्थलांतराचे आदेश जारी करण्यात आले. अनेक जण तर हाती लागेल ते घेऊन घरातून बाहेर पडले. तर मोठ्या संख्येनं नागरिक घरातून बाहेर पडल्यानं रस्त्यावर प्रचंड गर्दी झाली. रस्ते मार्ग बंद झाल्यासारखी स्थिती ओढवली. अशात अनेकांनी त्यांची वाहनही जिथल्या तिथे सोडून दिली आणि सुटकेससह इतर ठिकाणी स्थलांतर केलं. दरम्यान किती घरांना आगीचा फटका बसला याबाबत नेमकी माहिती नाही. मात्र जवळपास तीस हजार घरांमधून नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं, तर तेरा हजाराहून अधिक घरांना आगीचा धोका आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. सँटा ॲना वादळाचा तडाखा बसताच आग प्रचंड वेगानं पसरली. राष्ट्रीय हवामान सेवेनं या वादळाची शक्यता वर्तवली होतीच. दशकभरातील भीषण वादळाचा अंदाज जरी वर्तवण्यात आला होता तरी आग नेमकी कशामुळे लागली याची स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. मात्र वादळाच्या इशाऱ्यामुळे आधीच लोकांचं स्थलांतर सुरू झालं होतं. तसंच यंत्रणा सतर्क असल्यामुळे यात अजून तरी कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर ही आग आणखी काही दिवस भडकत राहण्याचा अंदाज आहे. मंगळवारपर्यंत ही आग जवळपास एकशे बासष्ट हेक्टरपर्यंत पसरली होती. आधीच वादळाचा तडाखा, त्यात आगीनं हे असं थैमान घातल्यानं नागरिकांबरोबरच यंत्रणांचीही मोठी तारांबळ उडाली. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र वेगवान वाऱ्यांमुळे आग आटोक्यात येण्यात अडचणी येत आहेत. Bureau report, N D T V Marathi.